गणपती बाप्पा लोणावला में जाने के लिए.
मोरया.
ऊपर हे बघा, पुणे मुंबई जुना एक्सप्रेस वे एकदम खाली आणि मोकळा. जर आपल्याला टोल अवॉइड करायचा असेल 250 रुपये पुण्याला जाण्यासाठी, तर तुम्ही ह्या रूटने येऊ शकता. आणि रस्त्यावर बघा फॉग आहे, खाली राईट साईड, लेफ्ट.
आज फुल एंजॉय होने वाला है हमारा.
आलोय आम्ही हॉटेल ठाकरे कर्जत तिथे आणि आम्ही घेतलंय गरम गरम चहा आणि हेलो दोस्तों, welcome back my new blog. आज संडे हम लोग जा रहे हैं एकवीरा माता के दर्शन में और ये मेरे ऑफिस के फ्रेंड मिस्टर विकी और मिस्टर सोनू.
येस.
आणि आम्ही जाणार आहे एकवीरा मातेच्या दर्शनासाठी. ते आहे तर सगळेजण रेडी झालेले आहेत. त्याची बॅग अजून पॅक झालेली नाही वाटतं. हा बॅग उचलून उभा आहे. हा, झाले झाले झाले, इसका भी हो गया है.
चला चला
चलो अभी निकालते हैं.
चला.
ही गाडी रेडी आहे आणि जोडीदार पण रेडी आहेत गाडीत बसून माझी वाट बघतात. हा पण बसलाय, आता मी पण बसतो. गणपती बाप्पा.
मोरया.
नेरळजवळ पोहोचलोय आम्ही. अजून नेरळ आलं नाही, पण रस्त्याला बघा फॉग वगैरे आहे आणि रस्ता पूर्ण खाली आहे. त्यामुळे पहाटे प्रवास करायला काय वाटत नाही, ट्रॅफिक भेटत नाही, एकदम फ्रेश मूडमध्ये आणि प्रवास पण चांगला होतो. आता थोड्या वेळात उजाडेल. बघू शकता तुम्ही, रस्ता पूर्ण खाली आहे आणि रस्त्यावर बघा फॉग आहे. हेडलाईटमध्ये तरी जर क्लिअर दिसते, पण कॅमेऱ्यात क्लिअर दिसते, पण असं नॉर्मली एवढं क्लिअर दिसत नाही रस्ता. आणि थोड्याच वेळात आम्ही आता कर्जतला पोहोचणार आहे. एक तास झालाय, आता आम्ही पोहोचलोय कर्जतला, हॉटेल ठाकरे, सराफ बंधू यांचे ठाकरे हॉटेल. इथं नाश्ता, चाय, वडापाव, भजीपाव वगैरेसाठी आम्ही इथे थांबलेलो आहे. बघू शकता, अजून चंद्र आहे आकाशात, सकाळ नाही झाली आहे पूर्ण. पहाटे पहाटे आलेलो आहे. तिथे आपल्याला भजीपाव, वडापाव वगैरे काय पाहिजे नसेल ते सर्व काय भेटतंय. आम्ही इकडे गाडी पार्किंग केली आहे.
आता इथे थांबून आम्ही आता नाश्ता करणार आहे. एक तास झाला आम्ही प्रवास करतोय. पुढे जाऊन परत आता हायवेला काय भेटणार नाही, त्यामुळं इथे खाण्यासाठी आम्ही थांबलोय. चप्पल घालायला जास्त टाइम लागल्यामुळं जरा लेट झाले त्यांना यायला. तर काय खाणार? वडापाव, भजी?
नाही रे, सकाळी सकाळी काय खायचं नाही.
<laughs> काय नाही खायचं तरी उतरलाय गाडीतून. हे बघा मित्रांनो, गरम गरम भजी रेडी होत आहेत. कांदा भजी आहे. हे बघा, गरम गरम भजी निघाले. आलोय आम्ही हॉटेल ठाकरे कर्जत तिथे आणि आम्ही घेतलाय गरम गरम चहा आणि भजी. आत्ताच काढली तेलामधून.
हा बघा, याला भूक नव्हती, सगळ्यात आधी याने सुरुवात केली खायला.
आणि बाईंना कंट्रोल नाही होते भजी खायचे त्यांना, तो व्हिडिओ नंतर कार पहिली भजी खाऊ दे. तर त्यांनी सुरुवात पण केली खायला, तुम्ही बघू शकता. तर मी पण सुरुवात करतो आता. ताव मारून झाल्यावर आम्ही मागवलाय समोसा. समोसा पाहू शकता, गरम गरम काढला, एकदम मंचिंग क्रंची दिसतोय, एकदम छान असा समोसा आहे. हॉटेलमध्ये आल्यावर बघा एक पण गाडी नव्हती. नाश्ता करतपर्यंत हॉटेल फुल भरलं. हे बघा गर्दी, बघा गाड्या. आता नाश्ता करून झालाय आमचा, आता आम्ही निघणार आहे पुढच्या प्रवासासाठी. थंडी वाजते थोडी थोडी, पण गरम गरम भजी खाल्ल्यावर एकदम मस्त वाटलं. हे ठाकरे हॉटेल एकदम फेमस आहे कर्जतचं. कांदा भजी, वडापाव, समोसा पाव. 5 मिनिटात त्यांचे भजी खतम होतात काढल्यानंतर. आणि एवढे सकाळी पण तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे. हे गाड्या बघा, पूर्ण गाड्यांची लाईन लागली. अजून दिवस उजाडला नाही, अंधार आहे, पण गर्दी भरपूर आहे. आम्ही एक तास झालं प्रवास करतोय, असं वाटतंय की सकाळ होतच नाहीये, अजून दिवस काय उगला नाहीये, कारण की बाहेरचं काही दिसत नाही.
नेचरचं काय बघायला जमत नाही. आता आम्ही खोपोली सोडले. आता खोपोलीचा घाट चालू झाला आहे आणि तुम्ही बघू शकता की थोडंफार दिवस उगायला सुरुवात झाली आहे.
मॉर्निंग झाली आहे.
म्हणजे थोडं लाईट आणि थोडं दिसतंय, उजाला झालाय तो. तुम्ही बघू शकता लोक मॉर्निंग वॉकला पण आलेली आहेत तिकडे. आणि आम्ही आता खोपोलीतून लोणावळा खंडाळा होऊन जाणार आहे पुण्याला. बघू शकता घाट चढायचं काम चालू आहे. सकाळ आहे पण गाड्या थोड्याफार आहेत. दिवस उजाडला आहे आणि एकदम असं फ्रेश वाटतंय घाटात. आता आम्ही खोपोलीच्या घाटात आहे. एवढ्या सकाळी पण घाटामध्ये गर्दी आहे. सकाळी ट्रॅफिक कमी असेल, सुट्टी असल्यामुळं लोक भरपूर प्रमाणात आहे. आता उजाडा होत आहे, थोडा थोडा दिवस उगत आहे. तुम्ही बघू शकता या साईडला दिवस असा उजडला आहे आणि इकडे डोंगरामुळे थोडाफार अंधार दिसतो. येणाऱ्या गाड्यांसाठी तिकडून केलेला आहे आणि जाणाऱ्यांसाठी हा वन वे ठेवला आहे. की मोठमोठे टर्न आणि जाग्यावरती चढ असल्यामुळे मालाच्या गाड्यांना काही प्रॉब्लेम नाही हो म्हणून दोन रस्ते केलेले आहेत. आणि वरून एक्सप्रेस वे जात आहे पुणे मुंबई आणि हा जो आहे जुना खोपोली जुना एक्सप्रेस वे. चिंगरोबा मंदिरापर्यंत पोहोचलो आहे. बघू शकता एवढ्या सकाळी पण मंदिरात किती गर्दी येते दर्शनासाठी. आता पुढे एकदम मोठा टर्न आहे. लोडच्या गाड्या चालल्या आहेत, त्यामुळे ते थोडं थोडं थांबून जायला लागणार आहे आम्हाला.
पुढे एक ट्रक थांबला आहे टर्नला. बहुतेक ट्रकला रस्ता कमी पडतोय, हेवी ट्रक असल्यामुळे आणि जाग्यावर चढण आहे इथे, त्यामुळे त्याचा मोसम कट होतोय वाटतं आणि गाडीवाले त्याला चान्स देत नाही जाण्यासाठी. पण वन वे असल्यामुळे बराच फरक पडतो. रूट बरोबर असल्यावर असे एकदम काळजीपूर्वक ड्रायव्हिंग करायला लागते. आता पुढे जो रूट येणार आहे तो मुंबई पुणे ओल्ड एक्सप्रेसवे आणि न्यू एक्सप्रेसवे. तर ज्यांना जुन्या रूटला जायचे ते त्या रूटने जाऊ शकतात, ज्यांना नवीन रूटने जायचे ते तिथून जाऊ शकतात. सीट बेल्ट पहनने. आम्ही आता खोपोलीच्या लोणावळ्याच्या घाटात पोहोचलो आहे आणि हा बघू शकता तुम्ही व्ह्यू मॉर्निंगचा. लेफ्ट साईडला आहे खोपोली आणि हा आहे लोणावळ्याचा घाट. लोणावळा खंडाळा बोलतात. इकडे संडेला वगैरे भरपूर लोक येतात पिकनिकसाठी. लेफ्ट साईडला खाली खोपोली आहे आणि हा जातो सरळ लोणावळ्यावरून पुण्याला. हा जुना मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे हा. हे आहे लोणावळ्याचं पर्यटन स्थळ. बघू शकता की मॉर्निंगला कसं वाटतं एकदम. इकडे खोपोली, राईट साईडला लोणावळा आहे. लोक सकाळी इथे येऊन फिरण्यासाठी पुन्हा मुंबईवरून लोक येतात. इकडे जो आहे तो ट्रेन त्या साईडने जाते आणि आहे एकदम हिल पॉइंट जो लोणावळ्याचा मध्ये आहे, एकदम हाईटला तो आहे. हा अलाउड नाही, त्यामुळे आपण थांबू नाही शकणार. एकदम छान असं पाहण्यासारखं आहे.
खाली राईट साईडला, लेफ्ट साईडला खोपोली ट्रेन
फुल एंजॉय होने वाला है हमारा.
फुल दिन भर पूरा मजा लेने वाले हैं.
आज पूरे दिन हम मजा करने वाले हैं.
हेलो.
आता आम्ही पोहोचलोय लोणावळा खंडाळा. पाहू शकता मॉर्निंग ते लोणावळा घाट. खंडाळा पुरा नवीन मुंबई पुणे एक्सप्रेस वे. गाड्या जातात.
एवढी थंडी, एवढी थंडी की तोंडातून आवाज नाही निघत आहे एवढी. माझ्या मागे ते लोणावळ्याचं हिल स्टेशन आहे मागच्या साईडला आणि खाली दिसतोय तो पुणे मुंबई एक्सप्रेसवे.
Yo sigo cantando y sigo gozando. Yo sigo cantando y sigo gozando.
एकदम थंड आणि एकदम फ्रेश आणि एकदम खतरनाक हवा. एवढी जोरदार हवा लागते की मोबाईल पण जागेवर राहत नाही आणि हवेचा आवाज तर तुम्ही ऐकू शकता कसा येतो.
इतना हवा चल रहा है, इतना हवा चल रहा है, मोबाइल पकड़ने को नहीं हो रहा, इतना हवा लग रहा है. पूरी नींद उड़ गई है. आता आम्ही आहे लोणावळा हिल स्टेशन. आता सनराईज होणार आहे लोणावळ्याला. तुम्ही बघू शकता, एकदम फ्रेश हवा, फ्रेश मॉर्निंग. एकदम जोरात हवा चालू आहे. नवीन नवीन फोटो व्हिडिओ शूट करायला.
तो आहे इथे खालच्या साईडला. इथे तुम्ही पाहू शकता की इथून गाड्या जातात. ही आहे तिकडे भरपूर आहेत खाली. साईडला एक आंब्याचं आहे, भरपूर झाड आहेत.
मित्रांनो, तुम्ही कधी पण लोणावळ्याला येऊ शकता. इथं फिरण्यासारखं भरपूर काय काय हिल स्टेशन, थंड हवेचं ठिकाण. इथूनच हायवे जातो, हा सरळ जातो पुढे लोणावळ्याकडे, इकडे भुशी डॅम वगैरे. आणि हे हिल स्टेशन आहे. भरपूर अशी थंड हवा, फिरण्यासाठी पर्यटक वगैरे येत असतात इथे.
भाई देखो, एकदम तगड़ा व्यू दिख रहा है इसको सामने से। ऊपर से दो ब्रिज जा रहे हैं, पुणे मुंबई हाईवे, और हम नीचे से जा रहे हैं। अभी हम लोनावला में एंट्री मारेंगे अभी 5 मिनट में। ये ओल्ड पुणे मुंबई एक्सप्रेसवे है। <clears throat> इधर से चलने को ऐसा लग रहा है कि अलग ही फील आता है। देख सकते हो, ऊपर से गाड़ी जाती है और नीचे से ये लोनावला में जाने के लिए ऊपर से बाईपास है, पूरा सिटी के बाहर से बनाया हुआ है। ये जो लेफ्ट साइड में दिख रहा है ना, वो मुंबई जाने वाला सब गाड़ी है। ये अलग पुणे मुंबई एक्सप्रेसवे है, बड़ा वाला मेगा हाईवे कहते हैं। और ये जो राइट वाला है ये पुराना ओल्ड पुणे मुंबई हाईवे है। अभी हम लोग आए लोनावला तक। इधर लोनावला का चिक्की बहुत फेमस है। बहुत जन लोनावला में खास घूमने के लिए, चिक्की खाने के लिए आते हैं।
अभी मॉर्निंग टाइम है तो अभी सब दुकान खुले नहीं है अभी तक. हम लोग सूरज का राह देख देख के थक गए. हमें वो सनराइज पॉइंट कैप्चर करना था पीछे का, लेकिन वो रह गया क्योंकि हमें आगे भी बहुत सारा कवर करना है, फिर वो लेट हो जाएगा. अभी सनराइज हो गया है आगे. <clears throat> अभी गाड़ी से दिखा देंगे आप लोग को चलते चलते. पहाड़ में इतना ठंडी थी कि हम और देर नहीं रुक सकते थे, नहीं तो बर्फ जम जाता था हमारे ऊपर और रुकते थे तो. राइट साइड में रेलवे ट्रैक है. अभी इधर पेड़ों की वजह से दिख नहीं रहा है सनराइज हुआ है. पोहोचलोय लोणावळा. लोणावळ्याची दुकानं चालू झालेली आहेत आणि लेफ्ट राईट साईडने बघू शकता की कसे शॉप आहेत, नाश्ता वगैरे सर्वाची सोय आहे. काही शॉप बंद आहेत अजून, काही अजून थोड्या वेळाने चालू होतील. इथं मगनलाल चिक्की लोणावळ्याची खास फेमस अशी चिक्की आहे, ही मागे गेली. आता आम्ही लोणावळा क्रॉस केला आहे आणि लोणावळ्याच्या पुढे आलेलो आहे. लोणावळ्यात सकाळी 7:30 वाजता पण थोडीशी ट्रॅफिक भेटली आम्हाला आणि पुढचा रोड एकदम खाली आहे. तर लोणावळ्यापासून बहुतेक 25-30 किलोमीटर असेल. आता मॅप तर काय लावला नाही मी. आता तुम्हाला राईट साईडला सनराईज दिसत असेल, सूर्य उगवला आहे. एकदम छान असं दृश्य, एकदम तगड़ा व्यू देख सकते हो. राइट साइड में कितना अच्छा दिख रहा है, सनराइज हुआ है तो एकदम एक अलग ही मजा आ रहा है. और अच्छा हुआ कि हम लोग जल्दी निकले, उतना हमारा ट्रैवलिंग 1-2 घंटे का कवर भी हो गया. और इधर आगे पुणे मुंबई न्यू हाईवे, अगर किसी को एक्सप्रेस वे से जाना है तो इधर से लेफ्ट मार के हाईवे पे जा सकते हैं. अभी एकदम तगड़ा व्यू आ रहा है अभी सूरज का.
कैसा लग रहा है रे?
हे बघा, वरून एक्सप्रेसवे जाण्यासाठी, एक्सप्रेसवे पुण्यासाठी आणि हा जुना एक्सप्रेसवे लोणावळ्यातून पुढे जातो. तर वडापाव फेमस आहे, दत्त वडापाव. बस वगैरे इकडे थांबतात.
रोड आहे.
आम्हाला पहिला टोल लागलेला आहे. हा वाकसाईचा लोणावळ्याचा टोल आहे हा.
45 रुपये कारसाठी टोल आहे इथे.
बघू आता इथे किती आहे टोल. तर आम्ही वाकसाई टोल क्रॉस करून आलेलो आहे. आता अर्ध्या तासात आम्ही बहुतेक पुण्यापर्यंत शिरगावला पोहोचेल असं वाटतंय. बघूया. कार क्यों निकालता है? टोल का पैसा मैसेज आया देखो. हे बघा, पुणे मुंबई जुना एक्सप्रेस वे एकदम खाली आणि मोकळा. जर आपल्याला टोल अवॉइड करायचा असेल 250 रुपये पुण्याला जाण्यासाठी, तर तुम्ही ह्या रूटने येऊ शकता. पाहू शकता, एकदम चांगला रोड आणि एकदम खाली, एकदम ड्रायव्हिंगची पण मजा येते आणि गाडी पण व्यवस्थित चालते. प्लस आपलं 250 ते 300 रुपये टोल पण वाचतो. पण आम्हाला पुण्याच्या अलीकडेच जायचे शिरगावला, त्यासाठी आम्ही एक्सप्रेस वे नाही घेतला, हा जुना जुना एक्सप्रेस वे घेतला, कारण की आम्हाला परत पुढे जाऊन मागे यायला लागलं असतं शिरगावसाठी. त्यामुळे आम्ही ह्या रूटने चाललोय.
आणि खाली आणि मोकळा रूट आहे आणि एकदम ड्रायव्हिंग एक्सपिरियन्स एकदम खतरनाक आहे या रोडला. पाहू शकता कसं सूर्य उगलाय, मॉर्निंगचा टाईम आहे आणि आम्ही ऑफिस कलिग चाललो आहे एन्जॉय करण्यासाठी. आम्हाला पूर्ण संडे यूज करायचा, त्यासाठी आम्ही पहाटे 4 वाजताच उठून सर्वजण रेडी होऊन आलेलो आहे.
मी दर संडेला कुठे ना कुठे फिरत असतो, त्यामुळे नवनवीन व्हिडिओ बनवतो.
आम्ही कर्जतमध्ये थांबून नाश्ता केला. लोणावळ्यामध्ये जरा निसर्गाचा आनंद घेतला, ग्रीनरी वगैरे सर्व काही. आणि आता आम्ही चाललोय प्रति शिर्डी, शिर्डीचे रिप्लिका शिरगाव, पुणे.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओचे टोटल 4 पार्ट झाले आहेत. पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, त्यामुळे तुम्हाला बाकीचे येणारे व्हिडिओ पाहायला मिळतील.